दक्षिण सोलापूर तालुक्यातील ग्रामीण विभागातील मंद्रुप येथील शिक्षण प्रसारक मंडळ मंद्रुप संचालित लोकसेवा विद्या मंदिरच्या विद्यार्थिनींनी दहावीच्या बोर्ड परीक्षेत आपला यशाची परंपरा कायम ठेवलेली आहे. सन 2024-2025च्या SSC board परीक्षेत प्रशालेचा निकाल 87.43% लागला आहे. कॉपीमुक्त आणि CCTVच्या निगराणीत तणावविरहित वातावरणामध्ये देखील प्रशालेतील सेमी माध्यमचा निकाल 100% असून यामध्ये कुमारी सुरांजली देवानंद महामुनी ही 99.20% गुण घेऊन प्रशालेत व केंद्रात तालुक्यात प्रथम, तर कुमारी गौरी सुभाष लोबे ही 98.20% गुण घेऊन केंद्रात व तालुक्यात द्वितीय क्रमांक आणि कुमारी क्रिस्टी धरप्पा अरबळे ही 95.60% गुण घेऊन तृतीय क्रमांक मिळवलेला आहे. त्याचप्रमाणे प्रशालेचा मराठी माध्यमचा निकाल 81.15% लागला असून प्रथम क्रमांक कुमारी निकिता हुक्केरी 83.40%, तर द्वितीय क्रमांक कुमारी वैष्णवी सुतार 83.20% आणि तृतीय क्रमांक कुमारी वैष्णवी खरात 80.80% गुण घेतलेले आहे. कुमारी सुरांजली महामुनी ही तालुक्यात उच्चांक गुणांनी उत्तीर्ण झालेली आहे. इयत्ता दहावी बोर्ड परीक्षेत प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये विशेष योग्यता 33 विद्यार्थी, प्रथम श्रेणीत 55 विद्यार्थी, द्वितीय श्रेणीत 73 विद्यार्थी, तृतीय श्रेणीत 20 विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे व मार्गदर्शन शिक्षकांचे व संस्थेचे अध्यक्ष तथा माजी आमदार शिवशरणअण्णा पाटील, सचिव तथा माजी सभापती गुरुसिद्ध मेत्रे, सहसचिव तथा माजी युवा सरपंच अप्पासाहेब मेत्रे, समस्त संचालक वर्ग, प्राचार्य तथा मुख्याध्यापक बसवराज कुमठेकर सर, पर्यवेक्षक मधुगुंडा मलकारे सर, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष दयानंद घाटे, मल्लिकार्जुन वसतिगृह अधीक्षक श्रीशैल मेत्रे व समस्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंदाच्या वतीने सर्वांचे यथोचित सत्कार व अभिनंदन करण्यात आले.
नमस्कार, माझे नाव सृष्टी भरत कारभारे. मी सन 2024-25मध्ये झालेल्या बोर्ड पेपरमध्ये लोकसेवा विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालय या शाळेतून तृतीय क्रमांक मिळवलेला आहे. शासनाने राबवलेल्या कॉपीमुक्त अभियान आणि CCTVच्या निगराणीतून आम्ही आनंदाने परीक्षा दिली. या या शासनाच्या नियमाचा आम्हाला खूप, आमच्यासारख्या विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेला खूप वाव मिळाला. तरी आम्हाला मार्गदर्शन दिलेल्या सर्व शिक्षकांचे व शाळेचे मी खूप खूप आभार.
SSC परीक्षा 2025 नुकताच बोर्डाकडून निकाल जाहीर करण्यात आला. या निकालात लोकसेवा विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालय इयत्ता दहावीचा निकाल, प्रशालेचा निकाल एकूण 87.43% लागला. त्यात सेमी वर्गाचा निकाल 100% व मराठी माध्यमचा निकाल 81.15% लागला. तर सेमी वर्गातून स्वरांजली महामुनी ही विद्यार्थिनी 99.20 गुण घेऊन दक्षिण सोलापूर तालुक्यात प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाले. त्यानंतर द्वितीय क्रमांक गौरी लोबे या विद्यार्थिनी 98.20% 20 गुण मिळवून तालुक्यात द्वितीय क्रमांक मिळवले. त्यानंतर तृतीय क्रमांकाची विद्यार्थिनी सृष्टी अरबळे 95.60 गुण मिळवून प्रशालेत तृतीय क्रमांक मिळवले आणि तालुक्यात सलग 3 वर्षामध्ये लोकसेवा विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थी प्रथम क्रमांक मिळवले आहे. मराठी माध्यमात निकिता हुक्केरी 83.40, द्वितीय क्रमांक वैष्णवी सुतार 83.20, तृतीय क्रमांक वैष्णवी खरात 80.80% मिळवून प्रशालेत तृतीय क्रमांक मिळवले. तर या प्रशालेच्या इतिहासात प्रथमच तालुक्यात आणि प्रशालेत 99.20 मार्क मिळवून ही विद्यार्थी एक ऐतिहासिक नोंद ह्या प्रशालेच्या इतिहासात नोंद केलेली आहे. तर त्याचबरोबर या महाविद्यालयातील सर्व माझे सहकारी शिक्षक बांधव, सर्व पालक आणि संस्थेचे पदाधिकारी, अध्यक्ष, सचिव, सहसचिव यांच्या मार्गदर्शनाखाली ही संस्था यशस्वी वाटचाल करीत आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं मी महाविद्यालयाच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन.